नमस्कार, मी रुपाली सपकाळ आणि आपल्या खास सदरात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून आपण सुरू करत आहोत एक खास आणि अत्यंत महत्त्वाची लैंगिक आरोग्यावर आधारित ज्ञानमाला, जिथे प्रत्येक प्रश्नांचे उत्तर, प्रत्येक संभ्रमाचं निरसन आणि प्रत्येक समस्याचे वैज्ञानिक मार्गदर्शन मिळणार आहे. आणि यासाठी आपल्यासोबत असणार आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada sir. लैंगिक आरोग्य हा असा विषय आहे ज्याबद्दल अनेकांना प्रश्न असतो, समस्या असतात, पण बोलायला मात्र संकोच वाटतो. चुकीची माहिती, गैरसमज आणि लाज या तिघांमुळे अनेक लोक शांतपणे त्रास सहन करतात. पण प्रत्यक्षात या सगळ्या समस्याचं एक उत्तर आहे, एक योग्य डॉक्टर, योग्य मार्गदर्शन आणि योग्य समज. 1985 पासून आशा किरण सेक्स क्लिनिक ह्या माध्यमातून डॉ.उमेश मुंदडा सतत लोकांच्या सेवेत आहेत. जवळजवळ 40 वर्षांचा अनुभव, हजारो रुग्णांची उपचार यात्रा आणि प्रत्येकाला दिलेला शांत, संवेदनाशील आणि वैज्ञानिक मदत यामुळे डॉक्टरांचं नाव आजही सन्मान विश्वासाने घेतलं जातं. आता डॉक्टर मुंदडा यांचं काम इतकं खास का बरं वाटतं? कारण ते प्रत्येक रुग्णांची समस्येचे मागची कारण जाणून घेतात. ते नेहमी म्हणतात, लैंगिक समस्या म्हणजे गुप्त किंवा लाजिरवाणी गोष्ट नाही, ती एक वैद्यकीय अवस्था आहे. जर योग्य उपचार घेतले तर अख्खं आयुष्यच बदलतं. आणि म्हणूनच आपण आजच्या एपिसोडमध्ये हे जाणून घेणार आहोत, ती केवळ माहिती नसून डॉक्टर उमेश यांचे 40 वर्षांच्या अनुभवातून आलेलं ज्ञान आहे. तर चला आता सुरू करूया आजचा विषय, म्हणजेच लैंगिक शिक्षणाची गरज, मिथक विरुद्ध वास्तव. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार.
सर, भारतात आणि विशेषतः म्हणजे महाराष्ट्रामध्ये लैंगिक शिक्षणाबद्दल गैरसमजुती ह्या कोणत्या आहेत?
बघा, जे लैंगिक आजार असतात, हे लैंगिक आजार नसून किंवा व्याधी नसून हे फक्त गैरसमजातून ह्या निर्माण होतात. कारण की कोणत्याही गोष्टीचं जर आपल्याला प्रॉपर नॉलेज नसेल तर नक्कीच आपल्या हातातून काहीतरी चुका होत असतात. आणि जर आपल्याला प्रॉपर नॉलेज जर दिलं गेलं किंवा प्रॉपर नॉलेज असेल तर मला वाटतं की आपण कोणत्याही गोष्टीमध्ये चांगल्या प्रकारे ट्रेन होऊ शकतो. पण आता लैंगिक शिक्षण म्हटलं तर आपल्या समाजामध्ये कुठेही युनिव्हर्सिटीमध्ये कोर्स नाही किंवा कुठे कॉलेजमध्ये कोर्स नाही किंवा ड्युरिंग the आपले जे आपण स्टडी करतो बिफोर ग्रॅज्युएट, तर तिथं पण काही अभ्यासक्रम याच्या आपल्या शिक्षणामध्ये नाही. तर मग आता लैंगिक शिक्षण कोणी द्यायला पाहिजे? तर लैंगिक शिक्षणाची जी सुरुवात आहे आपण एक्सपेक्ट करायला पाहिजे आपल्या आईवडिलाकडून. जर आपल्याला लहानपणापासून जर काही आपल्याला समज असतील किंवा गैरसमज असतील किंवा काही शंका असतील तर नक्कीच आपण आपल्या पॅरेंटला विचारून ज्या काही समस्या असतात त्यांचं जर उत्तर आपल्याला आपल्याला पालकापासून जर प्रॉपर आणि सायंटिफिक वे भेटलं तर मला वाटतं गैरसमज दूर होण्यासाठी आपले पालकच आपल्याला लैंगिक शिक्षण चांगलं देऊ शकतात.
पण इथं हा एक प्रश्न असतो की आपल्या भारत देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये भरपूर इलिटरसी आहे. आता जर तुमचे पॅरेंट्स जर इलिटरेट असतील तर तुम्हाला लैंगिक शिक्षण कुठून भेटणार? मग तुम्ही तुमच्या मित्राबरोबर चर्चा करणार किंवा तुमच्या अजून म्हणजे काही म्हणजे पुस्तक वाचणार किंवा काही व्हिडिओज बघणार, त्याच्यातून तुम्हाला Sex Education मिळू शकतं. पण आजच्या स्थितीमध्ये आज आमच्यासारखी परिस्थिती नाही आहे. आज यूट्यूबवर बरेच व्हिडिओ, बरेच डॉक्टरांचे, तज्ज्ञ डॉक्टरांचे व्हिडिओ आहेत जे तुम्हाला प्रॉपर लैंगिक शिक्षण देऊ शकतात. आणि जर प्रॉपर चांगले पुस्तकं पण तुम्ही वाचले, त्याच्यातून पण काही जे आपले समज गैरसमज दूर करण्यासाठी नक्कीच चांगली पुस्तकं पण आपल्याला मदत करू शकतात.